विशाल पाटील बंडखोरीच्या तयारीत, कार्यकर्त्यांना मै हू नाची आठवण. महाविकास आघाडी आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांच्या भेटीनंतर SANGLI च्या उमेदवारीचा तिढा सुटत नाहीये. त्यामुळे काँग्रेस पक्षातील जिल्ह्यातील नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. म्हणूनच काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील अपक्ष आणि काँग्रेस पक्षाकडून असे दोन अर्ज भरणार आहेत. पक्षाने उमेदवारी दिली तर ठीक, नाही तर बंडखोरी होणार हे निश्चित. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव सेनेसह अन्य छोटे मोठे मित्रपक्ष मिळून महाविकास आघाडी झाली आहे. या आघाडीतील मित्रपक्ष असलेल्या उद्धव सेनेकडून SANGLI लोकसभेसाठी पहलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. यावरून काँग्रेस आणि उद्धव सेनेच्या नेत्यांसह कार्यकर्त्यांमध्ये कलगीतुरा रंगला आहे. काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम, उपाध्यक्ष विशाल पाटील, जिल्हाध्यक्ष आणि जतचे आमदार विक्रमसिंह सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनी मुंबई ते दिल्लीतील काँग्रेस नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन SANGLI लोकसभेचा तिढा सुटला नाही. त्यामुळे SANGLI जिल्ह्यातील काँग्रेस पक्षातील दुसऱ्या फळीतील नेते आणि कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले असून विशाल पाटील यांच्यावर बंड करण्यासाठी दबाव वाढला आहे. यातूनच विशाल पाटील यांनी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली तर ठीक, नाही तर बंड करण्याची तयारी ठेवली आहे. काँग्रेस नेत्यांनी विशाल पाटील यांना काँग्रेस आणि अपक्ष असे दोन अर्ज भरण्याची सूचना दिली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटला आणि काँग SANGLI ची जागा काँग्रेसला मिळाली तर उत्तमच आहे, नाही मिळाली तर विशाल पाटील बंडखोरी करणार हे निश्चित झाले आहे, अशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा रंगलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.